Hello friends, welcome back to my channel Vedanti's hobby and vlog. आज आपण बनवणार आहोत वांगी बटाटा भाजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वाटण्यासाठी खोबरं आणि कांदा घेतला आहे, लसूण आणि आलं घेतलं आहे, एक बारीक कापून कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. इथे वांगी बटाटा कापून पाण्यात घालून ठेवली आहे. आता आपण एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया आणि उभा कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये सुकं खोबरं मी घातलं आहे आणि तेही गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपलं हे खोबरं आणि कांदा छान भाजून झालं आहे, ते मिक्सरमध्ये लावून वाटण बनवून घ्यायचं आहे. आता इथे कढईमध्ये दोन टेबलस्पून मी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये आलं आणि लसूण खलबत्त्यात ठेचून मी घेतली आहे. ती छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला एक कांदा बारीक कापून घालायचा आहे आणि आता कांदाही आपल्याला ब्राऊन गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला आता छान फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद घालूया, त्यानंतर हिंग घालूया आणि एक चमचा धणे पावडर घालूया आणि अर्धा चमचा जिरे पावडर. त्यानंतर आपल्याला इथे मसाला घालायचा आहे. इथे मी एक चमचा मसाला घातला आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तोही त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपला मसाला थोडा कोरडा झाला आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि ते मिक्स करून घेऊया. सर्व मसाले एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कापून घेतलेले वांगी आणि बटाटे घालून घ्यायची आहेत. वांगी बटाटा सर्व घालून झाल्यानंतर इथे मी एक मूठभर शेंगदाणे भिजत घातले होते, ते मी आता इथे घालणार आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व भाजीला मसाला छान लागल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. भाजी शिजेल एवढं पाणी घालायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी घातलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच सात मिनटं आपल्याला हे भाजी कुक करून घ्यायची आहे. पाच सहा मिनटं झाली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. आपली भाजी छान कुक झालेली आहे, छान तेल सुटलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालूया. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये वाटण मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेलं वाटण पाणी घालून भाजीमध्ये घालायचं आहे. लागेल तसं पाणी आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. भाजी छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून परत भाजी एकदा कुक करून घ्यायची आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनिटं भाजी कुक करून घेऊया. दोन मिनिटं झाली आहेत, भाजी छान कुक झाली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.